शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील धनगरवाडी गावामध्ये. तर आणि हे धनगरवाडी गाव बसले विघ्नहर कारखान्याचे जे शेजारी आपण प्लॉट आहे, ह्या प्लॉटवर आलोय आपण. आणि आपला बॉम्बे सुपरची ही मेथी आहे, या मेथी पिकाविषयी शेतकऱ्याकडं यांचा जो अनुभव आहे तो अनुभव जाणून घेण्यासाठी आलोय. तर आपण जाऊया शेतकरी मित्रांकडे आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव रवींद्र वसंत शेळके, राहणार धनगरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां ओके, आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव त्रेचाळीस बारा.
ओके, तर ही कोणती मेथी केली आहे तुम्ही?
ही बॉम्बे सुपरची कस्तुरी वाण आहे तो.
ओके, बॉम्बे सुपरची कसुरी मेथी केलेली आहे तुम्ही.
हो.
तर काय वाटलं तुम्हाला आणि कशी मेथी हे थोडंसं तुम्हाला तुमच्या भाषेत सांगा, कसं वाटलं तुम्हाला, काय तुमचा अनुभव प्रवास हा सांगा सगळा आम्हाला सविस्तर.
आता हे अगोदर हा हा सुरुवातीला ज्यावेळेस मेथी करायची होती, आमचे जे दुकानदार आम्हाला जे मार्गदर्शन करतात, आमच्याच गावातील मंगेश बोरे, त्यांच्या दुकानात मी सर्व वस्तू घेत असतो.
हां हां हे हां हां हो हां
त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी मला विनंती केली का तुम्ही करून पाहावा.
बर बर हां धाकधूक केली कारण काय आपल्याकडे केली नव्हती, बरोबर.
पण माझ्या मनात तरी पण सुरुवातीला धाकधुकी होती, करावा का नाही करावा. मी कधी केली नव्हती, पहिले पहिलीच वेळ होती. पण त्यांच्यावर पण विश्वास ठेवला आणि मी बी आणलं.
हम्म हम्म हां हम्म
बी आणल्यानंतर तेवीस किलो बी आणल्यानंतर ते मला त्या क्षेत्रासाठी काही पुरलं नाही.
बर.
त्यासाठी मग मी तेवढं पेरल्यानंतर उर्वरित बी आणण्यासाठी घाई घाई गेल्यानंतर ते दुसऱ्या जातीचं बी आणलं गेलं.
हां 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 हां
मी आणलं ते ते पेरलं. एकाच वेळेस दोन्ही एकाच प्लॉटमध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं का ही उगवण सुद्धा त्या बियाण्यापेक्षा एक दिवस लवकर झाली,
हां म्हणजे बॉम्बे सुपरच्या कसुरी मेथीपेक्षा दुसरी मेथी लेट उगली, ही बॉम्बे सुपरची एक दिवस लवकर उगवून.
लेट एक दिवस लवकर उगवली.
ओके, आणि आता हार्वेस्टिंगची काय परिस्थिती आहे?
आणि हार्वेस्टिंगला ज्यावेळेस मी व्यापारी शेतावरती बोलावला होता, त्यांनी पाहिल्यानंतर ते सुद्धा पाहून पाहिल्यानंतर ते सुद्धा चकितच झाले, हा हे असं वेगळं वेगळं का दिसतं.
हां हां
मी त्यांना सांगितलं का हे असं दुसरा वाणी तो दुसरा वाणी.
हां हां
ते व्यापारी सुद्धा बोलायला लागले का ही संपूर्ण क्षेत्रातून हीच मेथी करायला लागत होती, बॉम्बे सुपरचीच करावं लागत होती.
हम्म हां बॉम्बे सुपरची संपूर्ण प्रॉब्लेम. हां हां
हे आता म्हणलं तर पुढचं काय होईल आम्हाला काय एवढं माहीत नव्हतं, पण ते बरं झालं एकाच क्षेत्रात गेल्यामुळे आम्हाला अनुभव आला.
हा माहीत नव्हतं. हां अनुभव आला.
ती वेगळी केल्यानंतर तिचा रिझल्ट कसा आहे, याचा रिझल्ट कसा आहे आम्हाला समजलं गेलं.
पण आता तुम्ही रिझल्टवर म्हणता तर काय फरक वाटतो तुम्हाला दोन्ही मेथीमध्ये, काय फरक वाटतो रिझल्ट?
ही जी आहे असं तेजदार एकदम, म्हणजे बघितल्यानंतर असे नजरेत एकदम हा
हां भरते. ओके, लाल लाल कोर वगैरे आहे मस्त वगैरे, पान मोठं आहे, कसं आहे, काय काडी कशी वाटते तुम्हाला?
हो व्यवस्थित आहे. आणि काडी एकदम जाड काडी आहे, मजबूत काडी आहे.
अच्छा,
माल असं थोडी जरी रान उपटलं तर जागा गड्डी तयार होती.
जागेवर गड्डी तयार होते.
हो,
आणि प्लॉट तुम्ही आता पाहिलंच आपण काही एकसारखा प्लॉट आहे सगळा,
एक सारखा चारही कोपऱ्याशी एक सारखा प्लॉट बसलेला आहे. मर वगैरे झाली नाही याच्यात, काही नाही असं हे जाणवलं मला त्याच्यात.
एकसारखा प्लॉट बस, मर वगैरे काही झालेली नाही. अच्छा, बर. अजून काय याच्याविषयी तुम्हाला सांगतात किंवा इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल का बा ही हे केलं पाहिजे का नाही केलं?
इतर शेतकऱ्यांनी मी जे आता हे केलंय मी अनुभवले.
अनुभवलंय.
हा, मी सुरुवातीला सुद्धा म्हणजे त्यांच्या याच्यावर तर मी केलं होतं, मंगेश बोर साहेबांच्या याच्यावरती विश्वास ठेवून हे केलं.
हां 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 हां
पण मला जो अनुभव आला का एकदम म्हणजे उत्कृष्ट मला अनुभव आलेला आहे बॉम्बे सुपरचा.
अच्छा, तुम्ही खुश आहेत?
इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हीच मेथी केली तर योग्य राहील बा शेतकरी.
हां, योग्य. तुम्ही खुश आहेत ना?
हो, मी एकदम खुश आहे.
चल, तर अं, शेतकरी मित्र पाहिलं तुम्ही, शेतकरी दादा काय सांगतायत का, त्यांना हा प्रोडक्ट कसं वाटलं, काय आलं. आता त्यांनी जे सांगितलं की अं, त्यांनी हे बियाणं जे मंगेश भोर यांच्याकडनं आणले, तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. चला तर मंगेश नमस्कार.
नमस्कार.
तर अं, तुमच्या सल्ल्यावरनं दादांनी हे मेथीचं बियाणं वापरलं, तर अं, तुम्हाला तर आता कंपनीविषयी बाकीच्या प्रोडक्टविषयी माहिती आहे, तरी पण आता तुम्ही व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांना काय सांगाल आणि तुमचा काय अनुभव आहे तो पण आम्हाला थोडासा सांगा याबद्दल.
हम्म. हो, माहिती आहे. हा जो बॉम्बे सुपर सीडचा कसुरी मेथी हा वाण आहे, हा गेले पाच ते सहा वर्षापासून आपण शेतकऱ्यांना देत आहोत. ज्या ज्या शेतकऱ्यांना ही मेथी आपण दिली ते सर्व शेतकरी पूर्ण समाधानी आहेत. पानाचा रुंदपणा असेल, त्यानंतर मर होण्याचं प्रमाण ह्या व्हरायटीचं कमी आहे. व्हरायटीचं बी थोडं महाग आहे बाकीच्या व्हरायटींच्या तुलनेत, पण याचं निघणारं गळीतही खूप जास्त आहे. त्याबरोबर याच्यामध्ये तुम्हाला मार्केटला रेट पण खूप चांगले भेटतात. त्यामुळं जे शेतकरी एकदा ही व्हरायटी करतात ते शेतकरी परत केव्हाही मेथी करायची ठरली तर बॉम्बे सुपर सीडची कसुरी मेथी ही आमच्याकडनं मागून नेतात. त्यामुळे आम्ही शक्यतो शेतकरी आला तर त्यांना पहिली प्रायोरिटी देतो की तुम्ही हीच व्हरायटी करा, हाच वाण तुम्ही करा.
ओके, तर जसं हे झालं आता तुम्ही मेथीविषयी बोलता, तुम्हाला इतर कोणती बॉम्बे सुपरची उत्पादन माहिती आहे का जी तुम्ही शेतकऱ्यांना रेकमेंड करत असता का तुमच्या भागामध्ये?
आम्ही शेतकऱ्यांना अं, बॉम्बे सुपर सीडचा गहू असेल, बॉम्बे सुपर सीडची बाजरी असेल, त्यानंतर त्यांचा फुरसुंगी कांदा आहे तो रिकमेंडेशन करतो. त्याचबरोबर बॉम्बे सुपर सीडच्या आम्ही सोयाबीन पण भरपूर विकतो.
अच्छा,
अं, त्यांचा कसुरी कस्तुरी एकशे आठ म्हणून भुईमुग आहे, त्याला खूप मोठ्या प्रमाणावर मार्केटमध्ये मागणी असते. तर भुईमुग पण त्यांची खूप चांगल्या प्रकारे मागणी मिळते मार्केटमधून.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तर आता आपण शेतकरी मित्रांचं पण मनोगत ऐकलं, अं, आपले जे विक्रेते आहेत मुख्य वितरक त्यांचंही मनोगत ऐकलं. तर हे दादा जे आहेत हे दररोज हेच काम करतात, भाजी उपटण्याचं, हे भाजीचे दररोज यांचं काम असतं. तर यांनाही विचारू की ही भाजी कशी वाटली. दादा तुम्ही सांगा, आता तुमचं दररोजच हे काम आहे, तुम्ही दररोज पाहताय, दररोज भाजी कोथिंबीर याच्यात असतात, तुम्हाला ही कशी वाटली मेथी?
बरोबर बरोबर. नाही, भाजी एक नंबर वाटली आम्हाला.
हां हां
मुळी, काडी, पाला, त्याची पत्ती बित्ती चांगले डॉलरवाणी पत्ती आहे याची, मोठी पत्ती आहे.
मोठी पत्ती आहे, लाल कोर आहे चांगली चांगली.
लाल लाल कोरबी आहे.
आणि दररोज तुम्ही जे उत्पन्न उत्पादन काढता म्हणजे गड्ड्या ज्या काढता, तर बाकीच्या बियाच्या ब- गड्ड्या किती निघतात आणि याच्यात थोडासा फरक आहे का?
हम्म.
थोडंसं याचं उत्पादन जास्त म्हणजे याच्या गड्ड्या पण थोड्याशा जादा.
फरक आहे ना, याचे उत्पन्न जास्त आहे, जास्त आहे, थोडे जास्त पडतात.
तर तुम्हाला वाटतं का ही भाजी चांगलीच आहे?
अं, चांगली आहे, चांगली आहे.
ओके, धन्यवाद.